नमस्कार, मी ad sanghartma Gaikwad, प्रदेश संघटक सचिव, rashtrawadi काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज मी माझ्या पक्षश्रेष्ठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याकडे माझा राजीनामा दिला. राजीनामा देण्याचं कारण असं आहे की मागील दोन हजार चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मी उस्माननगर जिल्हा परिषद शाळा व कन्या शाळा या ठिकाणचा आर्थिक शैक्षणिक भ्रष्टाचार भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न करत होतो. मी rashtrawadi काँग्रेस पक्षामध्ये दहा ते पंधरा वर्षापासून काम करतोय. त्याचबरोबर अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विद्यार्थी आघाडीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. हे काम करत असताना मी विद्यार्थी क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जास्तीचा माझा ओढ आहे आणि त्या अनुषंगाने मी त्या ठिकाणी काम करत असताना त्या शाळेमध्ये एक चाळीस ते पंचेचाळीस लाखाचा भ्रष्टाचार झालेला आहे. तो भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी मी संबंधित अधिकाऱ्याला तक्रार दिली. संबंधित अधिकाऱ्याने चौकशी समिती नेमली. चौकशी समिती नेमून संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी अधिकाऱ्यांनी संबंधित अहवाल बी ओ कार्यालयात जमा केला आहे. पण बी ओ कार्यालयात जमा केल्यानंतर हा या ठिकाणी भ्रष्टाचार लवकर लवकर उघडकीस होईल यासाठी मला आमच्याच rashtrawadi काँग्रेस पक्षाचे आमचे लोहा कंधार विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर ह्या या प्रकरणामध्ये माझ्यावर दबाव टाकत आहेत. प्रकरण पुढं ढक नेऊ नका म्हणून सांगत आहेत, पण मी कुठल्याही दबावाला बळी न पडता आज या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो की या ठिकाणी मी राजीनामा, पक्षाचा राजीनामा देईल, परंतु माझ्या ज्या जुनी संघटना आहे, ज्या जुन्या संघटनेमध्ये मी काम करतो, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या माध्यमातून तो भ्रष्टाचार उघडकीस आणल्याशिवाय राहणार नाही. असे त्याचबरोबर आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी माझं राजकीय नुकसान व्हावं या उद्देशातून मला हे पा मागील काळामधून मला शहराध्यक्ष पदावरून मला निष्क्रिय करण्यासाठी परदेशावर पाठवलं. अशा बऱ्याच ठिकाणी मला त्यांनी डावलण्याचा प्रयत्न करत आहेत. एवढं बोलतो.
तुम्ही राजीनामा दिल्यानंतर तुमची पुढील भूमिका काय राहील?
माझी राजीनामा दिल्यानंतर पुढील भूमिका जी आहे, येत्या काळामध्ये त्या ठिकाणचा उस्माननगर शाळेतील भ्रष्टाचार उघडकीस आणील आणि उघडकीस आणून संबंधित जो झालेला भ्रष्टाचार आहे, जो आर्थिक व्यवहार झालेला आहे, गैरव्यवहार झालेला आहे, तो पैसा शासनाच्या तिजोरीत जमा करण्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करील, उपोषणाला बसवील, तीव्र आंदोलन छेडेल. अन्यथा जास्तीत जास्त प्रकारे कशा प्रकारे या ठिकाणी प्रयत्न करेल ते पाहाल, नसेल एकशे छप्पन तीन प्रमाणे संबंधित अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करेल.